बहिणी आणि लाडक्या ताईनो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि तो सतरावा हप्ता कधी भेटतो कोणाला भेटतो याची आज महाराष्ट्रातील संपूर्ण बहिणी बघतायत हे आता सगळ्यांना कळून चुकलाय आणि त्यामध्येच लाडक्या बहिणी आदिती ताई तुमच्यासाठी आनंदाची बातमी दिलेली आहे तुमच्यासाठी तारीख जाहीर केलेली आहे असं काल पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बोलताना सांगितलेलं आहे आणि त्याच्याच माध्यमातून काही न्यूज पेपरनी ही बातमी दिलेली आहे तर सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणीनो हा जो नोव्हेंबरचा हप्ता म्हणजे सतरावा हप्ता जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला सोळावा हप्ता भेटला का तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा सोबतच तुमची ई केवायसी झाली आहे का ते सुद्धा कमेंट बॉक्स मध्ये सांगा जेणेकरून तुम्हाला सतरावा हप्ता जेव्हाही येईल जी आर आणि त्याच्यानंतर पैसे वाटप होईल ते तुम्हाला तुमच्या अकाउंटला जमा होतील तर चला लाडक्या बहिणी सगळं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं प्रूफ्सी दाखवणार आहे तर सुरू करूया आणि जर तुम्ही पहिल्यांदा चॅनलला बघत असाल तर नक्की व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला लाईक करून ठेवा ठीक आहे चला लोकशाही मराठीची बातमी आहे दिलेल्या लाडकी बहीण योजना लाडक्या बहिणींना दिलासा नोव्हेंबरचा पंधराशे कधी मिळणार तारीख जाहीर बघा लाडक्या बहिणीनं सगळं तुम्हाला दाखवलेलं आहे की तारीख जाहीर केली आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मिळतात ऑक्टोबर पर्यंतच्या सर्व हप्त्यांचे पैसे महिलांच्या खात्यामध्ये गेले गेले आहेत तुमच्या अकाउंटला आतापर्यंत हप्ते जमा झाले का नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मात्र नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या महिलांनी अद्याप पैसे मिळालेले नाहीत नोव्हेंबरचा हप्ता जमा झाला नाही नोव्हेंबर महिना संपून गेला आजची लाडक्या बहिणीनं जर तारीख बघितली तर आजची तारीख आहे पाच डिसेंबर आणि तरी सुद्धा जी आर प्रसिद्ध नाही झालेला आहे तर कधी होणार आहे काय होणार आहे सगळे यांनी सांगितलेलं आहे बघूयात आपण नोव्हेंबर महिना पूर्ण झाला असून हप्त्याच्या अद्याप आले नसल्यामुळे चिंता आणि प्रश्न निर्माण झालेले आहेत याबाबत अधिकृत माहिती लवकरच होईल असं यांनी सांगितलेलं आहे लाडकी बहीण योजनेतील महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता लवकरच मिळू शकतो याची शक्यता व्यक्त केली जात आहे येत्या आठवड्यात नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे बघा लाडक्या बहिणींनो ही तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे काय की येणाऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला पैसे भेटू शकतात नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मध्ये मतमोजणीपूर्वी पैसे महिलांच्या खात्यात जमा करून दिले जाऊ शकतात यामुळे महिलांना निवडणुकीच्या आधीच काही खुशखबर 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 मिळण्याची शक्यता दिसते आहे नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्या सप्ताहाचे देयके कदाचित एकत्र एक दिली जातील याबाबत चर्चा आहे पण त्याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती आलेली नाहीये बघा यांनी सरळ सांगितलंय जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की तीन हजार रुपये तुम्हाला एकत्र भेटणार का तर याचं उत्तर आहे नाही म्हणजे नाही तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशेच रुपये भेटणार आहे पंधराशेच म्हणजे सतरावा हप्ताच भेटणार आहे तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये सांगा लाडक्या बहिणी तुम्हाला तीन हजार हवे आहेत की फक्त पंधराशे कारण नोव्हेंबर तर संपला डिसेंबर सुरू आहे ज्या महिन्याचा त्या महिन्यामध्ये भेटायला पाहिजे तर तुम्हाला वाटतं का सरकारने आता सरसकट प्रत्येक बहिणीला तीन हजार रुपये द्यावे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा मागील वर्षी विधानसभा निवडणुकीच्या मागे महिलांना दोन महिन्याच्या हप्ते एकत्र दिले गेले होते त्यामुळे यावेळी असा कायदा लागू होईल का नाही याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे मी सुद्धा कीच वाट बघतोय की लाडक्या बहिणींना किती पैसे मिळावेत लाडक्या बहिणींना तीन हजार पण माझ्यानुसार माझ्या जे मी इतकी अंडरस्टँडिंग आहे त्याच्यानुसार तुम्हाला एकच महिना दिला जाईल पण तुम्हाला जर वाटत असेल तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाका योजनेत महिलांना ई केवायसी करणे बंधनकारक असून ई केवायसी एकवीस डिसेंबर पर्यंत एकवीस डिसेंबर पर्यंतची मुदत देण्यात आली आहे ई e केवायसी प्रक्रिया पूर्ण न करणाऱ्या महिलांना पुढील महिन्यांपासून पैसे मिळणार नाहीत त्यांनी हे सुद्धा सांगितलं आहे की जर तुम्ही ई e केवायसी कंप्लीट केली नाही एकतीस डिसेंबर पर्यंत तर डिसेंबर नंतरचे लाभ तुम्हाला भेटणार नाही आतापर्यंत लाखो महिलांची केवायसी होणे बाकी आहे त्यामुळे मुदतवाढीमुळे अनेक लाभार्थी महिलांना काय होईल ही योजना हो चालू ठेवण्यासाठी योग्य मार्गदर्शन सरकारकडनं केलं जाईल पण जर तुम्ही बघितलं असेल अनेक प्रश्न या ठिकाणी अजूनही सुटलेले नाही आहेत तर बघा अजून साम टीव्ही सुद्धा हीच बातमी दिलेली आहे बघा लाडकी बहीण योजना लाडकी बहीण नोव्हेंबरचा पंधराशे कधी मिळणार संभाव्य तारीख आलेली समोर म्हणजेच काय काल जे आदित्य तटकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना सांगितलं होतं की या दिवसांपर्यंत पैसे वाटप होऊ शकतात म्हणून साम टीव्ही आणि लोकशाही मराठीने ही बातमी दिलेली आहे लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता कधी येणार सगळं तुम्हाला सांगतो नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र येण्याची शक्यता आहे का तर याचं उत्तर मी तुम्हाला देतो सरळ नाही म्हणजे नाही निवडणूक पूर्वी नि महिलांच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात का याचं उत्तर आहे येस काय येणार हे सुद्धा तुम्हाला सांगतो मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजनेचा पंधराशे रुपये मिळतात ऑक्टोबरचे सर्व हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत आता महिला नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याची बघत आहे नोव्हेंबर महिना संपून गेला तरी अजून महिलांना पैसे दिले गेले नाहीत यामुळे महिला पैसे कधी जमा होणार आहे याची आतुरतेने वाट बघत आहे बघा लाडक्या बहिणीनो आजची तारीख आहे पाच मला मी जे तुम्हाला सांगितलं होतं चार पाच सहा मध्ये काय होणार होता जी आर प्रसिद्ध होणार होता पण सरकार अजूनही डगमगायला तयार नाही आहे सरकार अजूनही लाडक्या बहिणींच्या मागण्या किंवा लाडक्या बहिणींना खुश करायला तयार नाही आहे तर मला आता पर्सनली असं वाटतं ऐकू जी आर प्रसिद्ध होईल ना आठ नऊ मध्ये जी आर आता दोनच दिवस राहिले फ्रायडे आणि सॅटर्डे तर सरकार जी आर कधी देईल आठ नऊ मध्ये आणि तुमच्या अकाउंटला पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात कधी होईल अकरा बारा मध्ये म्हणजे डिसेंबरच्या सेकंड वीकमध्ये डिसेंबरच्या सेकंड वीकमध्ये आपल्या अकाउंटला पैसे जमा होईल हीच माहिती लोकशाही मराठीने सुद्धा दिली हीच माहिती साम टीव्हीनी सुद्धा दिली म्हणजे बघा लाडक्या आपलं ला जे गेसिंग आहे आपलं जे परफेक्शन आहे ते कि किती योग्य आहे की जर तुम्ही हा माझा व्हिडिओ बघितला असेल ना गेल्या एक महिन्या पहिले सुद्धा सांगितलं होतं की नोव्हेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला कधी दिला जाणार आहे या तारखांमध्ये दिला जाणार आहे आठ नऊ दहा मध्ये जी आर प्रसिद्ध होईल आणि अकरा बारा मध्ये पैसे अकाउंटला क्रेडिट होती तर नक्की तुमच्यापैकी तो व्हिडिओ कोणी बघितले ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका नोव्हेंबरचा हप्ता योजनेत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याची घोषणा येत्या आठवड्यात होऊ शकते बघा येत्या आठवड्यात होऊ शकते म्हणजे कंपल्सरी आहे नगर परिषदेच्या निवडणुकीच्या मतमोजणीपूर्वी महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील यामुळे महिलांना कधीही खुशखबर मिळू शकते आनंदाची बातमी मिळू शकते तर तुमचं म्हणणं काय की सरकारनी खरंच करायला पाहिजे का तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते एकत्र येणार का मी याला सरळ सांगतो नाही म्हणजे नाही तुम्हाला फक्त आणि फक्त पंधराशे रुपये मिळणार आहे यांनी कितीही म्हटलं की कि नोव्हेंबर आणि डिसेंबरचा एकत्र एक येण्याची शक्यता आहे तर लाडक्या भिं याच्यात कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही पण तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता येणाऱ्या आठ ते तेरा डिसेंबरमध्ये दिला जाईल म्हणजे जाईल यानंतर डिसेंबरचा हप्ता शेवटचा हप्ता दिला जाऊ शकतो मला असं वाटतं की हा डिसेंबरचा हप्ता आहे ना तो सुद्धा तुम्हाला एक जानेवारी एक जानेवारी ते ऑलमोस्ट चार ते पाच जानेवारी पर्यंत तुमच्या अकाउंटला क्रेडिट होऊ शकतो पण तो जाबरमध्येच दिला जाणार नाही तो डिसेंबरचा हप्ताह जानेवारीमध्ये त्याच्यानंतर तुम्हाला ई केवायसी करणं बंधनकारक आहे लाडक्या ई केवायसी करणं बंधनकारक आहे ई केवायसी एकतीस डिसेंबर पर्यंत करून घ्या पण सरकारने हे ई केवायसीचे जे प्रश्न आहेत अजूनही आपले सोडवलेले नाही आहेत त्यांना आपण वेब पोर्टलला डॉक्युमेंट अपलोड करण्याचं ऑप्शन मागत आहे तरी सुद्धा सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करून लाडक्या बहिणींना त्यांचे ऑप्शन का देत नाही आहेत हा माझा सरकारला प्रश्न आहे की बाबा तुम्ही वेब पोर्टलला अपलोड डॉक्युमेंट अपलोड करण्याचा ऑप्शन का देत नाही की तुमची समजून घेतलेली किंवा साधीशुधी साजिश तर नाही की लाडक्या बहिणींना अपात्र करण्याची जसं तुम्ही जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये सव्वीस लाख बहिणींना अपात्र केलं होतं असं तुमचा अजून प्लॅन नाही का की अजून काही बहिणींची ई केवायसी द्यायची पूर्ण उद्यायची नाही मग त्यांना तीन महिने अजून रोखून ठेवायचं आणि मग त्यांची ई केवायसी करायची का तर कर सरकारने हे याकडे लक्ष द्यावं आधी तुम्ही एक महिला आहे आणि महिलांच्या समस्या समजून घेणं हे तुमचं काम आहे आणि अजूनही त्या समस्या तुम्ही समजून घेत नाही तर मला एवढंच म्हणायचं आहे की मग तुम्ही जर समजून घेत नाही तर या महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींच्या समस्या म्हणजे महिलांच्या समस्या कोण समजून घेणार तुम्हीच विचार करा जसं की लाडक्या बहिणी अशा आहेत की ज्या बहिणींना ई e केवायसी कम्प्लीट केली आहे त्यांची ई e केवायसी चुकली आहे तर त्या बहिणींनी काय करावं कारण की त्यांनी चुकीच्या पद्धतीने नातेवाईकांचा आधार क्रमांक ई केवायसी केली ज्यांचं जात प्रवर्ग चुकला आहे ज्यांचं होयच्या ठिकाणी नाही नाहीच्या ठिकाणी होय झालाय त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींना ओ टी पी जात नाहीये त्यांनी काय करावं ज्या बहिणींचं पात्र यादीत नाव नाहीये असा मॅसेज येतो त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींकडे मोबाईल नाही आहे त्या बहिणींनी काय करावं ज्या बहिणींकडे डॉक्युमेंट्स नाही त्या बहिणींनी काय करावं समजा डॉक्युमेंट काहीतरी करूनही घेतील पण ज्या बहिणी ज्या बहिणींचे पती बेपत्ता आहे तिकडे एखादी अविवाहित बहिणीचे तिचे वडील बेपत्ता आहे अशा बहिणींनी काय करावं याबद्दल जर तुम्ही बोला लडक्या ताई माझ्या बहिणी तुमच्याकडे आस लावून बघत आहे आदिती ताई आणि तुम्ही जर त्यांचे हे प्रश्न दुरुस्त केले नाही तर त्याच तुम्हीच विचार करा की त्या बहिणींनी कुणाकडे जावं जर जा एक महिला महिलांच्या समस्या समजू शकत नसेल तर हे जे चोरवरती बसलेले आहे तो हे तो समजणार नाही म्हणून लाडक्या बहिणी तुमची प्रतिक्रिया काय तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये सांगा बघा तारीख आलेली आहे कोणती तारीख आहे आठ तेरा या कालावधीमध्ये तुमच्या अकाउंटला पैसे जमा होतील म्हणजे होतील जी आर सुद्धा येतील म्हणजे येतील आणि जर त्याच्या अगोदर जी आर आला तर वेलानुडच आहे आपल्याला भेटणारच आहे ही आनंदाची न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आय होप तुम्हाला ही न्यूज आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्स मध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि महाराष्ट्रातील तम्या बहिणीपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम